Sarvmanthan news Maharashtra.
Ahmednagar जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात कानडगाव ग्रामपंचायत पोलीस प्रशासनाला हाताशी धरून शंभर वर्षाची परंपरा असलेली यात्रेला खंडित करण्याचे काम केल्याचा प्रकार कानडगाव येथे समोर आला आहे. ग्रामपंचायतकडून कानडगाव ग्रामपंचायतीने जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप सुदाम संसारे यांच्यासह स्थानिक नागरिकांनी केला आहे. राहुरी तालुक्यातील कानडगाव येथे गेल्या शंभर वर्षापासून शेर खावली बाबा दर्गा येथे उरूस भरण्याची परंपरा अखंडितपणे सुरू आहे. कानडगाव ग्रामपंचायतमध्ये गेल्या दहा वर्षापासून तनपुरे यांची सत्ता होती. मात्र गेल्या दोन महिन्यांपूर्वी ग्रामपंचायतमध्ये सत्तांतर होऊन सदर ग्रामपंचायत विखे कर्डिले गटाच्या ताब्यात गेली. कानडगाव येथे काल दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून उरूस कार्यक्रम सुरू झाला होता. काल संदलचा कार्यक्रम होऊन आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी छबिना आणि उद्या दिनांक पंचवीस जानेवारी रोजी हंगामा आहे. मात्र कानडगाव ग्रामपंचायतने दोन दिवसांपूर्वी सदर शेरखावली बाबा दर्गा येथे उरूस कार्यक्रम होऊ नये यासाठी ठराव केला. यामुळे कानडगाव येथील हिंदू मुस्लिम बांधवांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. कानडगाव येथील शेरखावली बाबा दर्गा हे सर्व धर्मीयांचे श्रद्धास्थान आहे. गेल्या शंभर वर्षाची परंपरा असलेला उरूस हा झालाच पाहिजे अशी सर्व ग्रामस्थांची इच्छा आहे. केवळ राजकीय सूडबुद्धीने कानडगाव ग्रामपंचायतकडून उरूस होऊ असा ठराव करून एक प्रकारे हिंदू मुस्लिम जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप ग्रामपंचायतचे माजी सदस्य सुदाम संसारे, सीताराम गागरे, रशीदभाई सय्यद यांच्यासह ग्रामस्थांनी केला. ग्रामपंचायतने आज पोलीस प्रशासनाला हाताशी धरून सदर ठिकाणी खाऊची आणि इतर दुकाने लावण्यास सक्तीने मनाई केली. उरूस भरण्याची पस्तीस एकर जागा ही दर्गा देवस्थानची आहे. त्याच जागेत उरूस भरत आहे. यामध्ये ग्रामपंचायत आणि पोलीस प्रशासनाचा कोणताही संबंध नसताना केवळ राजकारण आणि हिंदू मुस्लिम जातीवाद निर्माण करण्यासाठी कानडगाव ग्रामपंचायतकडून षडयंत्र सुरू आहे असा आरोप ग्रामस्थांनी केला. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
मी सुदाम संसारे या कानडगावचा एक नागरिक आहे. मी या पाठीमागं गेली दहा वर्ष ग्रामपंचायतमध्ये सदस्य म्हणून काम काम केलेलं आहे. या गावामध्ये शेरखावली बाबा ट्रस्ट या नावाने हे देवस्थान आहे आणि या देवस्थानमार्फत माझ्याही जन्माच्या अगोदर म्हणजे गेली शंभर वर्षापूर्वीपासून ही यात्रा भरत असते ह्या गावची आणि ही परंपरा अखंडपणे चालू आहे. परंतु मागच्या वर्षी काहीतरी एक ह्या ग्रामपंचायतने काहीतरी विनाकारण, काही कारण नसताना प्रशासनाला एक लेटर दिलं किंवा ह्या गावामध्ये दंगे वगैरे होण्याची शक्यता आहे, अशा पद्धतीचं एक खोडसाळ वृत्त त्या पत्रामध्ये टाकलं आणि गावची मागच्या वर्षाची यात्रा बंद केली. परंतु ह्या वर्षी कुठल्याही प्रकारचं असं ठोस काही कारण नाही. या गावामध्ये कधीही जातीय वाद झालेला नाही, कधी दंगल नाही, मारामारी नाही, हाणामारी नाही. कोणत्याही प्रकारे ह्या यात्रेच्या बाबत पोलीस स्टेशनला किंवा तहसीलमध्ये कुठल्याही प्रकारच्या गुन्ह्याची नोंद नाही. परंतु एक राजकीय द्वेष दोन महिन्यापूर्वी या गावची ग्रामपंचायत झाली आणि ग्रामपंचायत ही समोरच्या पार्टीच्या ताब्यात गेली आणि त्या पार्टीने मग विनाकारण एक राजकीय सुडापोटी ही यात्रा बंद पाडलेली आहे. तर ह्या यात्रेमध्ये लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात आणि ही जी यात्रा आहे ही ह्या शेरखावली बाबा ट्रस्टच्या परिसरामध्ये म्हणजे ह्या परिसराची जवळजवळ पस्तीस एकर जमीन आहे आणि या पस्तीस एकर जमिनीच्याच अंडरमध्ये ही यात्रा भरत असते. ह्या यात्रेमध्ये ग्रामस्थ अतिशय मोठ्या भक्तिभावाने येत असतात. यामध्ये ग्रामपंचायतचा काही तसा पाहिला तर संबंध नाहीये, कारण ग्रामपंचायतच्या गावठाणमध्ये ही येतच नाहीये. आणि मग त्यांनी काहीतरी एक खोडसाळपणे एक पत्र दिलं, अगोदर पी आयला दिलं, पी आयकडे दिल्यानंतर पी आयने सरळ सांगितलं की याच्यामध्ये आमचा काही संबंध नाही, आम्ही काही याच्यामध्ये तुम्हाला माहिती देऊ शकत नाही, ही माहिती तहसीलदार देतील. मग आम्ही सर्व ग्रामस्थ तहसीलदारकडे गेलो, तहसीलदारनी तेच उत्तर दिलं की आम्ही या मॅटरच्या संदर्भात मी काही निर्णय घेऊ शकत नाही, मला काही तसला अधिकार नाही, हे अधिकार बी डी ओ साहेबांना आहे. बी डी ओ साहेबाकडे गेले असता बी डी ओ साहेबांनी हात झटकले, त्यांनी तेच सांगितलं की सदर प्रकरणामध्ये किंवा या प्रकरणामध्ये आम्हाला काही अधिकार नाहीये. आणि अशा पद्धतीने काल रात्री संदल झाला, संदलमध्ये पोलीस प्रशासन संरक्षणाला होते आणि तसं पाहिलं तर आम्ही पी आय साहेबाला बोललो होतो की तुम्ही काहीतरी निर्णय द्या, तर पी आयने सांगितलं होतं की आम्ही फक्त बंदोबस्त देतो, आम्हाला बाकीचं काही त्याच्यामध्ये काही घेता येणार नाही. परंतु आज एक जत्रेचा पहिला दिवस असताना दुकानं या ठिकाणी भरपूर आले असताना पोलीस पाच सहा पोलीस आलेले आहेत या ठिकाणी आणि त्यांनी त्या दुकानदारांना बळजबरीने बंद करायला लावलेलं आहे की तुम्ही दुकानं लावू नका. तसं पाहिलं तर त्यांचा कुठल्याही प्रकारे हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाहीये, परंतु एक गावाला एक राजकीय दबावापोटी त्यांनी वेठीस धरलंय आणि अशा प्रकारचं ते एक राजकीय सूड काढण्याच्या उद्देशाने हा सगळा प्रकार चालू आहे. आणि गावकऱ्यांची ही मागणी आहे की गेली शंभर वर्षाची जी परंपरा आहे ती परंपरा अखंडपणे चालू राहावी आणि हा देव हा एक कोणत्या एखाद्या मुस्लिम समाजाचा नाही तर सर्व धर्मियांचा हा देव आहे. आणि त्यामुळे इथं आजपर्यंत ह्या शेरखावली बाबाच्या दर्ग्यामध्ये जत्राच्या निमित्ताने कुठल्याही प्रकारचा वादविवाद नाही, परंतु फक्त आणि फक्त राजकीय सूड याचे पुळी भाजण्याचा प्रकार आहे आणि त्या गोष्टीला या पोलीस प्रशासनाच्या मदतीने ते अशा प्रकारेच पोलिसांचं सहकार्य घेऊन ही यात्रा बंद पाडण्याचं मोठं षडयंत्र या ठिकाणी केलेलं आहे.
माझं नाव सय्यद रशीद अब्दुल करीम, मी शेरखावली बाबाचा ट्रस्ट अध्यक्ष म्हणून काम पाहतो पाहतो इथं. ते देवस्थान अठराशे बासष्ट साली आम्हाला याची सनद मिळालेली आहे आणि हे देवस्थान आमच्या गट नंबर चारशे पंचेचाळीसमध्ये चारशे पंचेचाळीस नंबर आहे आणि हे ट्रस्ट आहे वक्फ बोर्डाकडं. वक्फ बोर्डचा नंबर आहे एम एच बी डब्ल्यू चोपन्न या नंबरने हे रजिस्ट्रेशन आहे. आणि गेली शंभर वर्षापासून या गावामध्ये या दर्ग्याची यात्रा भरते. तर संदर हा मुस्लिम समाजामार्फत केला जातो आणि यात्रा ही गावकरी भरत असतात. परंतु मागच्या वर्षी कुठलंही काही निमित्त नसताना फक्त राजकीय सुलापोटी मागच्या वर्षी यात्रा बंद करण्यात आली आणि यावर्षी काहीही नाही तरी यात्रा बंद करण्यात आली. ग्रामपंचायतनी प्रशासनाला तसं लेटर दिलं आणि यात्रा बंद पाडण्याचा प्रयत्न केला आहे.
तुमची मागणी काय?
आमची मागणी अशी की बुवा ही यात्रा परंपराप्रमाणे भरलीच पाहिजे.
आम्हाला ट्रस्टीने दुकान लावायला सांगितले, त्यांनी आम्हाला पावती दिली, पण हे पोलीस लोक आम्हाला म्हणते का दुकानाला लावू नका. आठ वाजेपर्यंत दुकान लावतो इकडे.
आता काय नाही म्हणतात?
आता त्यांचं काय रा- राजकारण ते काही कळणार नाही आम्हाला. आम्ही लांबून आलेले.
कसली दुकान आहे तुमची?
आमची कटलरी दुकान आहे.
हा, मी पीर मोहम्मद तांबोळी सातारावरून बोलतो. कारण आम्ही इथं दुकान पहिल्यापासून म्हणजे साठ म्हणजे पंचवीस तीस वर्ष झाले दुकान आणतो. और आज सकाळी आम्ही दुकान आणत होतो तर ते म्हणे दुकान तुम्ही काय लावू नका.
काय कारण सांगितलं? दुकान न लावण्याचं कारण काय सांगितलं?
दुकानाचं कारण त्यांनी असं सांगितलं का इथं अं, भांडण वगैरे होत्या. हो, बंद करा म्हणे दुकानं लावू.
मी कानडगाव येथील ग्रामस्थ असून आमच्या गावामध्ये मी सीताराम पाटील गागरे गावातील ग्रामस्थ नागरिक या शेरखावली बाबाची यात्रा परंपरा शंभर वर्षापासूनची या शेरखावली बाबाची यात्रेची परंपरा आहे. परंतु गेल्या मागच्या वर्षापासून ही यात्रा खंडित ठेवण्याचे काम गावातील काही समाज जसा विघाटक लोक शक्ती एकत्र येऊन ते बंद पाडण्याचा प्रयत्न करतात. मागल्या वर्षी आम्ही समेट भरण्याचा घेण्याचा प्रयत्न केला, परंतु मागल्या वर्षी यात्रा भरून दिली नाही. चालू वर्षी दोन तीन दिवसापासून प्रयत्न करून सर्व हिंदू हिंदू आणि मुस्लिम सर्व समाज एकत्र येऊन प्रयत्न केला. कुठल्याही प्रकारचं मुस्लिमांचाही काही कोणची अडचण नाही आणि हिंदूंची कोणाची अडचण नाही, कधी भांडण तंटा नाही आणि झालेलं पण नाही. परंतु जाणून बुजून या धार्मिक यात्रेत या यात्रेसाठी बाहेरून जिल्ह्यातून लांब लांबचे लोक येतात, नागरिक येतात, महिला बाळा येतात, लहान मुलं येतात आणि मग दोन वर्षापासून यात्रा बंद पाडण्याचा जो कट या शिजतोय हे काही चांगलं नाही. या सर्वाचा मी च्या वतीनं निषेध करतो आणि ही यात्रा मला माझी विनंती आहे की ही यात्रा पूर्वीसारखी जशी भरत होती, फार मोठी यात्रा होती, जिल्ह्यात नामांकित अशी यात्रा आहे. या यात्रेमध्ये तमाशा, करमणुकीचे कार्यक्रम, मोठमोठे दुकानं येतात जिल्ह्यातून. त्याचप्रमाणे आमचा गावचा आखाडा हा प्रसिद्ध असा पैलवानांचा आखाडा असतो आणि तो भरतो आणि तो सुद्धा मोठ्या प्रमाणात होत असतो. परंतु गेल्या दो गेल्या वर्षापासून ही यात्रेची हे खंडित झालेलं आहे, तरी याचा शासनाने विचार करावा आणि आम्हाला न्याय द्यावा अशी विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.